नमस्कार, Kores Instant Recipe आपलं स्वागत. मी तुम्हाला बिना पाकाचे रवा बेसनाचे लाडू बनवण्याची एक सोपी आणि चविष्ट रेसिपी देत आहे. हे लाडू खूप दाणेदार आणि मऊ होतात, अगदी लहानपणी आई किंवा आजी बनवायचे तसे. लाडूसाठी साहित्य काय घेणार? बेसन पीठ 500 ग्रॅम, पिठी साखर 500 ग्रॅम, साजूक तूप 400 ग्रॅम, बारीक रवा 500 ग्रॅम. चला तर आता कृती काय आहे ते पाहूयात. एका जाड बुडाच्या कढईत रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मंद आचेवर रवा भाजून घ्यावा. त्यात 1-1.5 चमचा तूप टाकून परतत राहा. परतत असताना थांबलो की रवा जळू शकतो, म्हणून तर सतत परतत राहणं आपलं कामच आहे. लाडू हे बनवताना रवा आणि बेसन एकत्र करूनही भाजून घेतात. आता हे एका मोठ्या परातीत काढून घ्यावं. आपण आता बेसन पीठ भाजून घेणार आहोत. त्यासाठी 2-3 चमचे तूप टाकून घ्या. त्यात बेसन पीठ टाकून द्यावं. गॅस कमी ठेवावा. रवा भाजताना जसे आपण सतत ढवळत राहिलो त्याचप्रमाणे येथे सुद्धा आपल्याला तेच करायचे आहे. आता लागत लागत तूप टाकून बेसन तुपाबरोबर परतत राहायचं आहे. अजूनही कोरडं दिसत आहे. परत तूप टाकत राहावं. सतत परतत राहणं, ढवळत राहणं हीच खरी यातली मेहनत आहे. म्हणून पुरेपूर वेळ देणं महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता ते कशा पद्धतीने पीठ आणि तूप यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. पिठात तूप टाकत असताना पातळ होऊ नये, तसेच ते कोरडे पण राहू नये, यासाठी लागत लागत तूप टाकावं. रंग मस्त सोनेरी झालेला आहे. बेसन पीठ भाजल्याचा आणि तुपाने पीठ पुरेपूर भिजल्याचा अंदाज येत आहे. लाडू 100% दाणेदार होणार यात शंकाच नाही. आता हे भाजलेलं आणि तुपात भिजलेलं बेसन पीठ आपण आधीच परातीत भाजून घेतलेल्या रव्यामध्ये मिक्स करायचं आहे. मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यावा. हे मिश्रण आता गार झालेलं आहे. यात पिठी साखर टाकावी आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यावं. पिठी साखर कुठे दिसणार नाही तोपर्यंत व्यवस्थित मिक्स करा.
आपण पिठी साखर करताना 7 ते 8 विलायची मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहेत, त्यामुळे एक चवदार आणि दाणेदार रवेदार लाडू होतात. आता पुन्हा हे मिश्रण आपण एका कढईत टाकून व त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर ठेवणार आहोत आणि त्याला थोडंसंच गरम करणार आहोत. हे झाकण ठेवून थोडा वेळ गरम केल्यामुळे पिठी साखर त्यात एकजीव झाली आणि छान रंग आलेला आहे. आता हे मिश्रण कोमट असतानाच लाडू वळून घ्यायची प्रक्रिया सुरू करावी. हाताला चटके बसणार नाहीत इतकंच ते गरम असावं. तुम्ही करत असताना यात ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. बिनपाकाचे रवा बेसनाचे लाडू तयार आहेत. लाडू वळून घेताना छान ड्रायफ्रूटने सजवा. या रेसिपीप्रमाणे जर लाडू तयार केले तर 100% लाडू 2 बोटाने फोडू शकता व तोंडात ठेवल्यावर एक गोड अनुभूती घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.